पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यानगर येथे विचार भारती आणि उत्कर्ष फाउंडेशन यांच्या वतीने सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते आज श्रीराम चौक येथून पारंपरिक मिरवणूक काढत पाईपलाईन भिस्तबाग चौक कुष्ठधाम रोड प्रोफेसर कॉलनी चौक चौथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक दिल्ली गेट चितळे रोड नवी पेठ पंचपीर चावडी माळीवाडा मार्केट यार्ड चौक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली यामध्ये महाराष्ट्रातील लोककलावंत धनगरी ढोल पथक आदिवासी होळी नृत्य आदिवासी कावड नृत्य आदिवासी गौरी नृत्य आदिवासी टिपरी नृत्य आदिवासी फुगडी नृत्य सादर करत नगरकरांची मने जिंकली थीक आहे ठिकठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले या माध्यमातून आपली संस्कृती जोपासली जात असते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव नगर शहराला देण्यात आले असून आता आपले शहर अहिल्यानगर म्हणून ओळखले जाणार आहे त्यांचे कर्तृत्व महान असून समाजाला नेहमीच प्रेरणा देणारे आहे समाजात बदल घडवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सांस्कृतिक धार्मिक परंपरा आणि आर्थिक विषयाची सांगड घालून प्रयत्न केले असे प्रतिपादन सांस्कृतिक महोत्सव समितीचे कार्याध्यक्ष माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यानगर येथून विचार भारतीय उत्कर्ष फाउंडेशन यांच्या वतीने सांस्कृतिक महोत्सवानिमित्त पारंपरिक शोभायात्रा काढण्यात आली यावेळी आमदार संग्राम जगताप पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक महोत्सव कार्याध्यक्ष माजी महापौर बाबासाहेब वाकळे निमंत्रक बलभीम पठारे विचार भारती अध्यक्ष अरुण कुलकर्णी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर रवींद्र मुळे सुधीर लांडगे प्रसाद सुवर्णपटकी अशोक गायकवाड अनिल ढवन अरविंद मोहिते राजेंद्र पाटील राजेंद्र पाचे चंद्रकांत तागड डॉक्टर अशोक भोजने इंजिनियर राजेंद्र तागड डॉक्टर मीनाक्षी कर्डे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आज आहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी होत आहे आज आपण पाहता विविध प्रकारचे कलाकार हे आदिवासी ग्रुप असल कोळी असेल असे विविध सहा सात प्रकारचे नृत्य आणि मिरवणुकीच्या मार्गाने आपण नगर शहरामधनं ही भव्यदेवी अशी मिरवणूक काढत आहोत आणि एक अहिल्यादेवींचं जे आपल्या समाजासाठी कार्य आहे त्यांनी जे आपल्याला चांगलं कार्य करून दिलंय त्याचं एक आज नगरला अभिमान मानावा असं कार्य आपण नगर शहरामध्ये करत आहोत नगर शहराला जे देवींचं नाव देण्यात आलेलं आहे त्याचा उत्साह समाजामध्ये असेल इतर सर्वांमध्ये असेल अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आज ही जयंती साजरी होत आहे यामध्ये विविध प्रकारचे लोक सहभागी झालेले आहेत आणि मी अहिल्यादेवींना नमन करून सर्व नगरवासियांना सुद्धा आज अहिल्यादेवींच्या याच्या शुभेच्छा देतो धन्यवाद पठारे निमंत्रक पुण्यश्लोक अहिल्यादेवी सांस्कृतिक महोत्सव अहिल्यानगर अहिल्यादेवीच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त आणि अहमदनगरचं नाव हो, आपल्या आपल्याला प्रौढाने इथून पुढे अहिल्यानगर घेता येणार आहे या आनंदा प्रत्यर्थ आपण इथं एक शोभायात्रा आयोजित केलेली आहे त्या शोभायात्रेमध्ये सगळ्या गोष्टीला फाटा देऊन लोककलावंत आपण महाराष्ट्रातून बोलवलेले आहेत आणि त्याच्याशी अशी एक सगळं ही शोभायात्रा पूर्ण नगरभर जाणार आहे फक्त शोभायात्राच नाही तर दुपारी तीन नंतर आपल्या माऊली सभागृहामध्ये विविध सांस्कृतिक साजरा होणार आहे तमाम नगरकरांना नम्र विनंती आपण या आनंद सोहळ्याला हजर राहावे शहराच नामांतर अहिल्या नगरी म्हणून झालेलं आहे एका अर्थाने देशाच्या स्वातंत्र्यानंतर मानसिक गुलामगिरीतून मुक्ततेचा एक मार्ग जो सापडलेला आहे त्यामध्ये आता अहिल्यानगरसुद्धा सहभागी झालेलं आहे योगायोग असा आहे की यावर्षी अहिल्यादेवींची देवींची वीस शताब्दी वर्ष आलेलं आहे या निमित्ताने देशभर अहिल्यादेवींच्या चरित्राच्या माध्यमातून महिला सबलीकरणाचा मातृशक्तीचा जागर संपूर्ण देशभर होणार आहे आणि अहिल्यादेवीं अहिल्यादेवी नगर त्या जिल्ह्यात अहिल्या बघतो आहोत एक प्रचंड भव्य शोभायात्रा ज्या शोभायात्रेमध्ये लोक आणि लोककला याचं प्रदर्शन होत आहे मुख्य म्हणजे आजच्या शोभायात्रेमध्ये कुठे डीजे नाहीये डीजे मुक्त नगर शहर करण्याचा संकल्प विचार भारतीने केलेला आहे आणि आज विचार भारती आणि उत्कर्ष फाउंडेशननी लोककलेच्या माध्यमातून अहिल्या देवींच्या स्मृती ह्या जागृत केलेल्या आहेत निमित्ताने वर्षभर अहिल्या देवींच्या शताब्दी समितीच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम नगर शहरामध्ये आयोजित केले जाणार आहेत आज दुपारी तीन वाजता माऊली संकुल होते माऊली सभागृहात सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात होणार आहे हा सांस्कृतिक महोत्सवाचं पहिलं वर्ष असेल नाच गाणी नृत्य गाणी संगीत अशा वेगवेगळ्या कलांना नगरचे कलाकार सुमारे पाचशे कलाकार हे सादर करणार आहेत आणि या सादरीकरणातून अहिल्यादेवींच्या स्मृती लावल्या जाणार आहेत आमच्या देशाची महान परंपरा हिंदू संस्कृतीची महान परंपरा आणि एक <coughs> सांस्कृतिक राष्ट्रवाद पुढं नेणाऱ्या अहिल्यादेवींचं चरित्र समाजापुढं नेण्याचा संकल्प विचार भारतीने आणि उत्कर्ष फाउंडेशनने योजलेला आहे आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी सहभागी व्हावं असं मी नम्र आवाहन सर्वांना करतो धन्यवाद सांस्कृतिक कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे खरोखरच हा स्तुत्य कार्यक्रम आहे आणि यातनं एकात्मतेचं जनजाती बांधवांचं हिंदू समाजाचं एकात्मतेचं एक प्रतीक एकात्मते एकात्मते एक, एक उदाहरण चांगलं आपण समाजासमोर उभं करतोय त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे धन्यवाद